नमस्कार. उद्या 13 मे रोजी साधारण 78 वर्षापूर्वीच्या सावंतवाडी अर्बन बँकेचं विलिनीकरण ठाणे जनता सहकारी बँकेमध्ये होत आहे आणि या सोहळ्यासाठी देशाचे माजी केंद्रीय मंत्री, सहकारामध्ये ज्यांचा प्रचंड अभ्यास आहे, साधारण वर्षभरापूर्वी देशाचे सहकार मंत्री सन्माननीय अमितजी शहा यांच्या आदेशानुसार ज्यांनी देशातील राष्ट्रीय सहकार धोरणाचा एक अतिशय चांगला मसुदा देशाला तयार करून दिला, त्यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न होत आहे. खरं तर या सावंतवाडी अर्बन बँकेशी एक या बँकेचा भागधारक म्हणून, शेअर होल्डर म्हणून सुमारे 30 वर्षापूर्वी मी जोडला गेलो. 30 वर्षापूर्वी या बँकेची धुरा स्वर्गीय वामनराव कामत, स्वर्गीय आना बांदेकर, स्वर्गीय मधुसूदन पोकळे यासारखे अतिशय पारदर्शी व्यवहार करणारे, ज्यांच्या दैनंदिन जीवनात ज्यांचा व्यवहार खरोखरच पारदर्शी होता, अशा लोकांनी त्या बँकेची धुरा सांभाळलेली होती. 78 वर्षापूर्वीच्या या बँकेच्या माध्यमातून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील छोट्या मोठ्या मोठ्या व्यापाऱ्याने या बँकेच्या माध्यमातून आपला सर्वांगीण विकास साधला होता, आपला व्यापार वृद्धीन वाढवलेला होता. परंतु गेल्या 25 वर्षापासून या सावंतवाडी अर्बन बँकेला उतरती कळा लागली. जेव्हा एखाद्या आर्थिक, सांस्कृतिक किंवा शैक्षणिक संस्थेवर जेव्हा राजकीय हस्तक्षेप होतो तेव्हा त्या संस्था रसातळा जातात, हा इतिहास आहे. आणि त्यामुळेच या गेल्या 25 वर्षामध्ये त्या बँकेचा जो एकंदरीत कार्यपद्धती होती, व्यवस्थापन मंडळाची जो कारभार होता, याबाबत गांभीर्याने विचार करण्याची गरज होती, परंतु तो विचार कधीही केला गेला नाही. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये एक सभासद म्हणून वैयक्तिकरित्या मला जो अधिकार होता, त्यावेळी त्या सभेमध्ये या सगळ्या आर्थिक अनियमितता आणि त्यांची जी ही कार्यपद्धती होती व्यवस्थापक मंडळाची, याबाबत वेगवेगळ्या मुद्द्यावर मी व्यक्तिशः आवाज उठवत होतो, पण त्यावेळीसुद्धा तो आवाज बंद करण्याचं काम केलं गेलं.
एक साधारण 8-9 वर्षापूर्वी या विद्यमान पॅनेलच्या विरोधात मी एकट्याने ती निवडणूक लढवली. त्या पॅनेलचं नेतृत्व विद्यमान आमदार दीपकभाई केसरकर करत होते. खरी तर ती निवडणूक टाळता आली असती, पण माझ्यासारखा सजग सभासद, माझ्यासारखा या सगळ्याच्यावर एक चौकसपणे काम करणारा कार्यकर्ता तिथं नको, यामुळेच त्या ठिकाणी ती निवडणूक लादली गेली. निवडणुकीत त्या खर्चही झाला, परंतु त्या निवडणुकीचं साध्य कोणतं असेल तर त्या निवडणुकीच्या माध्यमातून या सगळ्या बँकेच्या हितचिंतकासमोर, भागधारकांसमोर तो जो सगळी आर्थिक अनियमितता होती ती त्या ठिकाणी मला मांडता आली आणि लोकांसमोर विषय गेला की खरोखरच या ठिकाणी ज्या पद्धतीनं बँक चाललेली आहे त्या पद्धतीनं जर त्याचा गांभीर्याने विचार वेळेत केला गेला नाही तर निश्चितपणे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या ज्या काही बंधनं आहेत ती बंधनं येतील आणि बँकेचं एक ना एक दिवस अशा पद्धतीने विलिनीकरण करावं लागेल. हा मेसेज त्या निवडणुकीच्या माध्यमातून मी दिला. खरं सांगायचं तर एक फार जुन्या काळातली ही बँक, जी बँक अतिशय आर्थिकदृष्ट्या सक्षम होती, ती बँक आज या परिस्थितीमध्ये का आली ह्याचा विचार वेळोवेळी आपल्या मर्जीतले संचालक त्या ठिकाणी नेमताना त्या प्रमुखाने करायला पाहिजे होती, ती कधीच केली गेली नाही. जेव्हा आपल्याच मर्जीतील माणसं त्या ठिकाणी हवे अशा प्रकारचा आग्रह केला जातो तेव्हा ही परिस्थिती उद्भवते. या ठिकाणी आपण जर बघायला गेलं तर संचालक मंडळामध्ये ज्या संचालकावर काही 101ची कारवाई होती, ज्यांनी काही फ्लॅटसाठी वगैरे कर्ज घेतलेली होती, अशा लोकांनासुद्धा त्या संचालक मंडळावर घेतलं गेलं. दुसरी गोष्ट, काही संचालक असे की जे संचालक त्या ठिकाणी संचालक म्हणून त्या अर्बन बँकेमध्ये काम करतात आणि दुसऱ्या बाजूला त्याच शहरामध्ये 1 किलोमीटरच्या अंतराच्या आत आपल्याच ठिकाणी दुसरी आपली पतसंस्था चालवतात. हे जे विषय होते हे विषय खरोखर विचार करण्यासारखे होते, ऑब्जेक्शनेबल होते, परंतु यावर कधी विचार केला गेला नाही. कारण जो संचालक ज्या अर्बन बँकेमध्ये आहे त्या बँकेतल्या ज्या काय ठेवी असतील तो निश्चितपणे त्या पतसंस्थेकडे वळवणारच, हे काय सांगायला दुसऱ्या कोणाच्या भविष्यवाल्याची काही गरज नाही. तसेच ज्यावेळी ही या सगळी परिस्थिती होती त्यावेळी मी पुणे सहकार आयुक्तांकडेही तक्रार केल्या होत्या, ज्याचा पत्रव्यवहार माझ्याकडे आहे, ह्याचे सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. रिझर्व्ह बँकेशीही मी पत्रव्यवहार केलेला होता. तरीसुद्धा शेवटी एक सजग नागरिक म्हणून, सजग बँकेचा भागधारक म्हणून मला जे जे करण्यासारखं होतं ते ते मी केलं, पण माझ्या मर्यादा अपुऱ्या पडल्या, कारण सत्तेपुढे कधीही शहाणपणा नसतो. त्या अनुषंगाने जे बँकेचं काय व्हायचं ते झालंच.
हे सगळं सांगत असताना माझं एक आव्हान आहे की गेल्या 20-25 वर्षातले जे काही आर्थिक ट्रान्झॅक्शन बँकेची झाली असतील ती खोलवर जाऊन तपासण्याची नितांत गरज आहे. पण ही तपासणी करणार कोण, ही चौकशी करणार कोण, हा माझ्यासमोर प्रश्न होता. त्यामुळे त्या बाबतीत मधल्या काळामध्ये मी शांत होतो. पण साधारण एक 6-7 महिन्यापूर्वी जेव्हा ही बँक TGSB बँकेमध्ये विलीन करायची, अर्थात TGSB bank ही अतिशय पारदर्शी व्यवहार करणारी या महाराष्ट्रातली फार मोठी शेड्यूल बँक आहेत, ज्यांच्या 149 शाखा आहेत आणि आता ही उद्या जी अर्बन बँक विलिनीकरण झाल्यानंतर 150वी शाखा होणे, हजारो कोटींची उलाढाल असलेली, अतिशय आर्थिक शिस्त असलेली अशा या TGSB बँकेमध्ये ही बँक विलीन होते. ह्याचा जरी आनंद असला, ह्याचं मी स्वागतही करतो, परंतु दुसऱ्या बाजूला आपल्या शहरातील या सावंतवाडी शहराची एक अस्मिता असलेली फार जुनी, त्या काळातील व्यापाऱ्यांनी, त्या काळातील ग्राहकांनी, त्या काळातील भागधारकांनी, त्या काळातील छोट्या मोठ्या उद्योजकांनी फार मोठ्या परिश्रमाने, निष्ठेने, कष्टाने आणि प्रामाणिकपणे ही जी बँक उभी केलेली होती, ज्या बँकेची स्वतः इमारत होती, ती बँक आज TGSB बँकेमध्ये विलीन होते आणि सावंतवाडी अर्बन हे नाव त्या ठिकाणी पुसलं जातं आहे, त्याचं अस्तित्व नष्ट होतं आहे, याचा मला निश्चितपणाने वाईट वाटणं साहजिकच आहे. प्रश्न असा आहे की या सगळ्या संदर्भात जेव्हा जेव्हा ही सगळी अनियमितता आम्ही आपण डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला, त्या त्यावेळी सत्तेच्या जोरावर हे सगळे विषय दाबले गेले आणि त्याचे परिणाम जे व्हायचे तेच झाले. सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा आम्ही मुद्दे उपस्थित करायचो तेव्हा तेव्हा आमचा आवाज दाबला जायचा. याचा परिणाम असा झाला की ज्या पद्धतीनं हे गांभीर्याने घ्यायला पाहिजे होतं ते त्या बँकेच्या संचालक मंडळावर जी व्यवस्थापक मंडळी ज्यांच्या कृपा आशीर्वादाने काम करत होती त्या प्रमुखांनी ते बघितलं नाही, त्या संचालक मंडळाने त्याच्याकडे गांभीर्याने बघितलं नाहीत आणि अखेर रिझर्व्ह बँकेने जो आपला काय दट्ट्या दाखवायचा तो दाखवला. खरं तर ह्या विलिनीकरणाचा कार्यक्रम हा मागच्या एप्रिल महिन्यात 10 तारखेला ठरलेला होता, पण तो का मुहूर्त टळला याचंही उत्तर शोधण्याची गरज आहे आणि हे उत्तर फक्त त्या तत्कालीन संचालक मंडळाला अर्बन बँकेच्या आणि आता TGSBच्या हे सगळे जे प्रतिनिधी आहेत त्यांनाच माहीत असणार असं मला वाटतं. आणि तो मुहूर्त टळल्यानंतर पुन्हा आता उद्या 13 तारीखला या ठिकाणी हा सोहळा संपन्न होतोय. हा सोहळा संपन्न होतोय या बाबतीत दोन गोष्टीचा मला मनापासून आनंद आहे. पहिली गोष्ट ही आहे की सुरेश प्रभूंसारख्या एका वेगळ्या प्रतिमा असलेल्या, एक वेगळ्या पद्धतीनं ज्यांनी या देशामध्ये राजकारण, समाजकारण, राष्ट्रकारण केलं, अशा व्यक्तीच्या शुभ हस्ते हा सोहळा होतोय, हे विलिनीकरणाचा कार्यक्रम होतोय, याचा मला पहिला आनंद आहे. दुसरा आनंद याच्यासाठी आहे की ठाणे जनता सहकारी बँक या बँकेला एक नाव आहे आणि अशा नामांकित बँकेने ह्या दयनीय अवस्थेत असलेल्या अर्बन बँकेचं हा विलिनीकरणाचा मार्ग स्वीकारलेला आहे, त्यामुळे त्याचाही मला आनंद आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवतो, कुणीही शेअर होल्डर असू दे, मग त्या बिचाऱ्याचे 100चे शेअर असू दे नाही तर 10 लाखाचे असू दे, पण या सगळ्या परिस्थितीमध्ये मागे विलिनीकरणासंदर्भात जी मिटिंग झाली आणि ज्या पद्धतीनं ती प्रक्रिया पार पाडली गेली ती प्रक्रिया अतिशय चुकीची होती आणि तो मुद्दामून तो विषय केला गेला. काही प्रश्न त्या विलिनीकरणाच्या संपन्न झालेल्या मिटिंगमध्ये मी विचारले होते. महत्त्वाचा मुद्दा असा होता की आता विलिनीकरण झालं, अर्बन बँकेचं विलिनीकरण TGSB बँकेमध्ये झाल्यानंतर ज्या भागधारकांचे शेअर्स आहेत त्या शेअर्सची जबाबदारी आता कोण घेणार आहे, या प्रश्नाचं उत्तर मला त्या मीटिंगमध्ये मिळालेलं नाही. ते आता TGSB बँकेने ते उत्तर द्यावं अशी सगळ्या भागधारकाच्या वतीनं मी TGSB बँकेच्या चेअरमनना, त्यांच्या सगळ्या टीमला मनापासून विनंती करतो की त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे, कारण प्रत्येक भागधारकाचा पैसा, कष्टाचा पैसा महत्त्वाचा आहे. संचालक मंडळांच्या या सगळ्या गैरव्यवस्थापनामुळे, आर्थिक अनियमिततेमुळे आणि सहकाराचे किंवा रिझर्व्ह बँकेचे जे काही नियम आहेत, ज्या काही निर्बंध होते ते निर्बंध न पाळल्यामुळे जी परिस्थिती आलेली आहे, त्यांना त्यांचं काय नसेल, परंतु शेअर होल्डर्स या बाबतीत फार व्यथित आहेत. या बाबतीत मला अनेक जणांचे फोन आले की आमच्या शेअर्सचं काय. मी म्हटलं हा प्रश्न मी त्या मीटिंगमध्ये विचारलेला होता, त्याचंही उत्तर देण्यात आलेलं नाही. आज आणि काल जी जी TGSB bank आहे त्या TGSB बँककडून अधिकृतपणे आम्हाला मेसेज आला आहे की डिअर कस्टमर, तुमच्या या सगळ्या संदर्भात जे काही विषय असतील ते तुम्ही या या फोन नंबरवर फोन करून क्लिअर करू शकतात. मला वाटतं TGSB बँकेने या बाबतीत शेअर्स होल्डरांचे पैसे मिळाले पाहिजेत आणि TGSB सारखी बँक ज्यावेळी अशा प्रकारच्या आर्थिक अनियमिततेत सापडल्यामुळे विलिनीकरण करायची पाळी आलेल्या बँक ताब्यात घेताना निश्चितपणे हे सगळे आर्थिक निकष, आर्थिक सगळ्या ज्या काही लॅप्सेशन अगोदरच्या आहेत त्या त्यांच्यानी निश्चितपणे आपल्या तज्ज्ञ लेखा परीक्षणवाल्याकडून, चार्टर अकाउंटंटकडून माहिती घेऊन केलेले असतील असं मला वाटतं. परंतु प्रश्न शेवटी तोच आहे की आत्ता TGSB बँकेने हे सगळी आपल्या ताब्यात बँक घेतल्यानंतर जे सगळे जुने सगळ्या ज्या आर्थिक प्रलंबित बाबी आहेत त्या ग्राहकांच्या असतील, ठेवीदारांच्या असतील आणि कुणाच्या असतील, तर त्याबाबत ही TGSB bank गांभीर्याने विचार करणार आहे का, हा माझा प्रश्न आहे.
त्याचबरोबर ही एवढी चांगली 25-30 वर्षापूर्वी अतिशय चांगल्या पद्धतीने चालणारी बँक ती एवढी अशी अचानकपणे डबघाईला का आली, त्याची कारणं शोधणं गरजेचं आहे. त्याची जबाबदारी निश्चित कोणाची, ही निश्चित जबाबदारी कोणाची हे आम्हाला माहीत आहेत. आम्ही या बाबतीत वारंवार बोंबलून बोंबलून थकलो, पण त्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही. परंतु या ठिकाणी जे ग्राहक आहेत, जे लाभधारक आहेत, या सगळ्यांना याची कल्पना पाहिजे की ही बँक अशा प्रकारे TGSB बँकेमध्ये का विलीन करावी लागली. या अनुषंगाने दुसराही मला एक विषय या ठिकाणी प्रकर्षाने मांडावा लागतो आणि तो अतिशय महत्त्वाचा आहे. स्वर्गीय भाईसाहेब सावंत जे या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री होते, या महाराष्ट्राचे तत्कालीन आरोग्यमंत्री होते, त्या भाईसाहेब सावंतांच्या काळामध्ये या दक्षिण कोकणामध्ये एक ग्राहक संस्था स्थापन केलेली गेली. त्या ग्राहक संस्थेचं नाव सावंतवाडी कंझ्युमर सहकारी सोसायटी. जी ग्राहक संस्था अतिशय नावाजलेली होती, या सगळ्या व्यापारामध्ये ती ग्राहक संस्था एवढी लोकांच्या लोकाभिमुख झालेली होती की ज्याचा कोट्यावधी रुपयाची उलाढाल होती. ती ग्राहक संस्था आज पूर्णपणे व्हेंटिलेटरवर आहे. त्यामुळे सावंतवाडी अर्बन बँक असतील, इतर संस्था असतील किंवा ही कंझ्युमर सोसायटी असेल, या सगळ्या संस्थांची अशा प्रकारे परिस्थिती होण्याचं कारण काय? खरं तर अनेकदा तथाकथित जे आर्थिक तज्ज्ञ आहेत ते अशा प्रकारचं दुबळं कारण देतात आणि ते दुबळं कारण असं आहे की जागतिकीकरण, जागतिक अर्थकरण, रिझर्व्ह बँकेचे कडक निर्बंध, अशामुळे अशा पतसंस्थांना हा प्रॉब्लेम झाला आहे. मला वाटतं हा प्रॉब्लेम ठराविक संस्थांनाच झालेला आहे की ज्यांचे आर्थिक व्यवहार व्यवस्थित नव्हते, ज्या संचालक मंडळाने हा विषय गांभीर्याने हाताळला नाही, ज्या या सगळ्या बँकेच्या संचालक मंडळावर ज्या अनेक लाभधारकांनी, ग्राहकांनी विश्वास ठेवलेला होता, तो त्या विश्वासाला ते पात्र ठरले नाहीत, त्याचमुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी मान्य करतो की सहकारामध्ये आता टिकून राहायचं असेल तर त्यासाठी सचोटी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. जेव्हा तुम्ही ग्राहकांचे, कर्जदारांचे, भागधारकांचे, बँकेत ठेवलेल्या ठेवीदारांचा विश्वास संपादन करता, त्यावेळी ती कुठची आर्थिक संस्था बुडत नाही, तर त्या आर्थिक संस्थेवरचा विश्वास हा द्विगुणित होतो आणि त्या आर्थिक संस्था व्यवस्थितपणे चालतात. त्याचा पूर्णपणे अभाव या अर्बन बँकेच्या पुऱ्या व्यवस्थापनामध्ये दिसला. दुसरा अतिशय महत्त्वाचा विषय आहे की जेव्हा गेल्या काही वर्षामध्ये रिझर्व्ह बँकेने हे सगळं नवीन आर्थिक पतधोरण आणलं, वेळोवेळी त्या ठिकाणी काही आर्थिक नियम बदलत असतात, तर या आर्थिक नियमाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी वेळोवेळी ती स्वीकारार्हता स्वीकारली पाहिजेत, त्या अनुषंगाने काही उपाययोजना केल्या पाहिजे. त्याच्यासाठी अतिशय तज्ज्ञ मंडळी त्या ठिकाणी असावी लागते. मी ठामपणे सांगतो की मर्जीतले संचालक नेमले गेले, तज्ज्ञ मंडळींचा अभाव होता. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यावेळी तुमची विश्वासार्हता असते त्यावेळी त्या संचालकांकडे बघून काही ठेवीदार, काही कर्जदार, काही ग्राहक, काही भागधारक हे विश्वास ठेवतात आणि ती बँक तरते. या ठिकाणी तोही विषय नाही. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की TGSB बँकेने कदाचित असा निर्णय घेतला असेल तर त्याचाही मी स्वागत करतो की जे अतिशय तुटपुंज्या पगारावर गेले कित्येक वर्ष काम करणारे जे कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांनाही या TGSB बँकेने फार मोठा दिलासा दिला पाहिजे. काही जणांनी आपल्या आयुष्यातली 20 वर्ष, 25 वर्ष या बँकेत घालवलेली होती. ही बँक डबघाईला आल्यामुळे त्यांचंही भवितव्य अतिशय अंधकारमय होतं. अशावेळी या TGSB बँकेने जे बँकेचं विलिनीकरण होत होतं त्यामुळे त्या सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्यांनाही दिलासा मिळेल असं मला वाटतं. त्यामुळे ह्या बँकेच्या विलिनीकरणाचं, TGSB बँकेसारख्या एका चांगल्या बँकेत विलिनीकरण झालं, अशा या सगळ्या घटनेचं स्वागत करत असताना दुसऱ्या बाजूला अतिशय 78 वर्षापूर्वी ज्यावेळी भारत देश स्वतंत्र झाला त्यावेळी ही बँकेची स्थापना केलेली होती. ज्या ज्या त्या त्यावेळच्या संचालकांनी, ज्यांनी जे संस्थापक संचालक असतील, त्यानंतरचे संचालक असतील, गेल्या 25 वर्षाचा 20-25 वर्षाचा अपवाद सोडता, त्या लोकांनी मोठ्या सचोटीने, मोठ्या निष्ठेने, त्यागाने हे सगळं उभे केलेलं होतं. ती बँक आज त्या बँकेचा ज्यावेळी फलक त्या बँकेच्या इमारतीवरून खाली उतरवला गेला त्यावेळी निश्चितच एक भागधारक म्हणून, एक सजग नागरिक म्हणून, एक सचोटीनं काम करणारा कार्यकर्ता म्हणून निश्चितचपणा मला वेदना होतात हे मला सांगायला काही वाटत नाही. धन्यवाद.